ज्ञानवर्धिनी कॉलेज शहापूर कॉलेजचा 1991 बीए बॅच स्नेहसंमेलनाचा भव्य आणि संस्मरणीय सोहळा उत्साहात संपन्न. पांडुरंग डिंगोरे यांच्या प्रयत्नाला यश. बाबा फार्म भादाने पडघा येथे बीए 1991 बॅचचा स्नेहसंमेलन सोहळा रविवार दिनांक 4 मे 2025 रोजी अतिशय उत्साहात आणि जल्लोषात पार पडला. जवळपास 30 ते 35 वर्षानंतर तीच बॅच आज पुन्हा एकत्र आली आणि जुने दिवस पुन्हा उजळून निघाले. रखरखत्या उन्हात पुन्हा विद्यार्थी दशेतल्या आठवणीद्वारे या स्नेहसंमेलनाचा उत्साह चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होता. पुन्हा त्या लहानशा वर्गात बसून शाळेच्या प्रांगणात फिरण्याचा, आपल्या मित्रांना गळाभेट देण्याचा आणि जुन्या मित्रमैत्रिणींना भेटण्याचा आनंद प्रत्येकाच्या चेहऱ्यावर खुलून दिसत होता. आज पुन्हा आपण बीएच्या वर्गात आल्यासारखं वाटते, अशी भावना अनेक मित्रांनी व्यक्त केली. कार्यक्रमाच्या प्रारंभी गोपाळ वेखंडे यांनी प्रस्तावना करून प्रत्येकाला बोलण्यास प्रवृत्त केले. सर्वांनी महाविद्यालयीन आठवणी सांगत एकमेकांशी संवाद साधला. विश्वास किरपण, कृष्णा विशे, देवराम विशे यांना सेवानिवृत्तीच्या शुभेच्छा दिल्या. तसेच मीना लोखंडे यांचा वाढदिवसही साजरा केला. मैत्रिणींनी सुद्धा आपले अनुभव आणि आठवणी मांडल्या. जवळजवळ 34 वर्षांनी आम्ही सगळे एकत्र आलो. कॉलेजच्या गोड आठवणी, गुरुजनांचा आशीर्वाद आणि जुने मित्र पुन्हा भेटल्याचा आनंद अवर्णनीय आहे, असे मनोगतातून सांगितले. कोणीतरी वर्गातील एखादी मस्करीची आठवण सांगितली तर कोणीतरी खेळाच्या मैदानावरच्या थट्टांची गोष्ट सांगितली. या स्नेहसंमेलनात सुंदर कार्यक्रम सादर केले. कोणी आपल्या भावना व्यक्त केल्या तर कोणी मनोरंजन केले. कृष्णा विशे यांनी कव्वाली सादर करत वातावरण उत्साही केले. शाळा संपली पण आमच्यातली मैत्री संपणार नाही असा निर्धार सर्वांनी केला. कार्यक्रमाअखेरीस सर्वांनी एकत्र येऊन या आठवणी जपण्याचा आणि पुढेही दरवर्षी असेच स्नेहसंमेलन आयोजित करण्याचा संकल्प केला. साल 1991 बॅचचा भास्कर निश्चिते यांनी पूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. पांडुरंग डिंगोरे यांच्या संकल्पनेतून आणि सर्व मित्रपरिवार यांच्या अथक प्रयत्नांनी हा सोहळा सुवर्णमय झाला, असे म्हणत सर्व मित्रांनी कौतुक केले. कार्यक्रमाच्या शेवटी गळाभेट करताना अनेकांच्या डोळ्यात पाणी आले. सर्वांनी एकत्र फोटो काढले, स्नेहभोजन केले आणि एकमेकांना शुभेच्छा देत पुन्हा भेटू या शब्दात निरोप घेतला. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
नमस्कार, मी धनश्री पाठारे. तुम्ही पाहत आहात Lok Hind News चॅनल. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसेच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.